नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगातील शेवटचे 3 महागाई भत्ता वाढ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, जसे की सन 2016 पासून सध्या 7वा वेतन आयोग लागू आहे. सदर 7वा वेतन आयोगाची मुदत ही दिनांक 31/12/2025 रोजी संपणार आहे, तर दिनांक 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोगास सुरुवात होणार आहे. परंतु प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू होण्यास 18 महिन्याचा विलंब करावा लागणार आहे. केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीस पुढील 18 महिन्यात अहवाल सादर करून केंद्र सरकारला शिफारस करण्यात येणार आहे. म्हणजेच माहे मे 2027 पर्यंत सदर अहवाल केंद्र सरकारकडे सादर होईल व पुढील 2 महिन्यात सदर अहवालास केंद्र सरकारकडून मंजुरी दिल्यानंतर प्रत्यक्ष 8वा वेतन आयोग दिनांक 1/1/2026 पासून वेतन फरकास लागू करण्यात येईल. 8वा वेतन आयोग दिनांक 1/1/2026 पासून जरी लागू होत असेल तरी प्रत्यक्षात लागू होण्यास विलंब होत असल्याने 7वा वेतन आयोगाप्रमाणेच वेतन आहारित करण्यात येणार आहे. यामध्ये माहे मे 2027 पर्यंत 7वा वेतन आयोगाप्रमाणेच डीए वाढ केली जाईल. यामध्ये जानेवारी 2026, जुलै 2026 व जानेवारी 2027 अशा 3 डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.